5 फेब्रुवारीला राज्य मंत्रिमंडळ अयोध्येमध्ये जाणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील याच दिवशी अयोध्येमध्ये जाणार आहेत. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. 5 फेब्रुवारीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे संपूर्ण मंत्रिमंडळासह अयोध्येमध्ये जाणार आहेत. 22 जानेवारीच्या अयोध्येतील Ram Mandir लोकार्पण कार्यक्रमाला मुख्यमंत्री शिंदे उपस्थित राहिलेले नव्हते. खासदार आणि आमदारांसह आपण अयोध्येत जाणार असल्याचं त्यावेळी शिंदेंनी स्पष्ट केलेलं होतं आणि त्यानंतर आता 5 तारखेला मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे अयोध्येत जाणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे. ओमकार, 5 फेब्रुवारीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि त्यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळ हे अयोध्या दौऱ्यावर जाणार आहे. 5 फेब्रुवारीला राज्य मंत्रिमंडळ हे अयोध्येमध्ये जाणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा, त्याचबरोबर संपूर्ण मंत्रिमंडळ हे अयोध्या दौरा करणार आहे. 5 फेब्रुवारीला राज्य मंत्रिमंडळ हे अयोध्येचा दौरा करणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे अयोध्येमध्ये जाणार आहेत. रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत. 22 जानेवारीला मुख्यमंत्री Eknath Shinde हे अयोध्येच्या दौऱ्यावर गेलेले नव्हते. Ram Mandir लोकार्पण कार्यक्रमाला मुख्यमंत्री गेलेले नव्हते. त्यावेळेला आमदार आणि खासदारांसह आपण अयोध्येत जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं आणि त्यानंतर आज मुख्यमंत्र्यांचा अयोध्या दौरा हा जाहीर करण्यात आलेला आहे.